नमस्कार मित्रांनो, आणखी एक परीक्षेचं वेळापत्रक प्रसिद्ध झालेलं आहे. महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ सरळसेवा भरती 2023 सूचनापत्र. या सूचनापत्रानुसार उर्वरित राहिलेल्या पदाचे सर्व परीक्षा दिनांक प्रसिद्ध झालेले आहे. या वेळापत्रकानुसार लिपिक, टंकलेखक गट क, चालक यंत्र चालक गट क, लघुटंकलेखक गट क, लघुलेखक निम्नश्रेणी गट क, क्षेत्र व्यवस्थापक गट ब, सहाय्यक गट क या सर्वांचा दिनांक 10 जुलै 2025 रोजी पेपर आहे. पंपचालक श्रेणी 2 गट क, भूमापक गट क, वीजतंत्री श्रेणी 2 गट क, जोडारी श्रेणी 2 गट क, सहाय्यक आरेखक गट क, अनुरेखक गट क, गाळणी निरीक्षक गट क, अग्निशामक विमोचक गट क, वीजतंत्री श्रेणी 2 ऑटोमोबाईल गट क या पदाचे एक्झाम 6 ऑगस्ट 2025ला आहे. आणि आता उर्वरित पदं: कनिष्ठ अभियंता स्थापत्य गट क, तांत्रिक सहाय्यक श्रेणी 2 गट क 8 ऑगस्ट 2025, उपअभियंता विद्युत यांत्रिकी गट अ, सहाय्यक अभियंता विद्युत यांत्रिकी गट ब, उपमुख्य लेखा अधिकारी गट अ, विभागीय अग्निशामक अधिकारी गट अ, सहाय्यक अग्निशामक अधिकारी गट क, वरिष्ठ लेखापाल गट क, लेखा अधिकारी गट ब या सर्वांचे एक्झाम 9 ऑगस्ट 2025. सहाय्यक अभियंता स्थापत्य गट ब, सहाय्यक वास्तुशास्त्रज्ञ नाही, सहाय्यक वास्तुशास्त्रज्ञ गट ब, कनिष्ठ संचार अधिकारी गट क 10 ऑगस्ट 2025. त्यांनी सूचना पण दिलेल्या आहेत. त्याच्यानुसार उपरोक्त तक्त्यामध्ये नमूद केलेल्या पदांसाठी परीक्षा नियोजन केलेले असून या अनुषंगाने खालीलप्रमाणे सूचना निर्गमित करण्यात येत आहे. परीक्षेस पात्र असलेल्या उमेदवारांचे परीक्षेचे प्रवेशपत्र, हॉल तिकीट महामंडळाच्या संकेतस्थळावर स्वतंत्र लिंकद्वारे परीक्षेच्या किमान 7 दिवस अगोदर उपलब्ध करून देण्यात येईल. संबंधित उमेदवारांनी सदर संकेतस्थळावरून त्यांची परीक्षेचे प्रवेशपत्र, हॉल तिकीट डाउनलोड करून घ्यावेत. उमेदवारांनी निवडलेले परीक्षा केंद्रच मिळेल याची हमी देता येणार नाही.